व्यक्त करायचंय? आम्हाला आवडेल ते ऐकायला तुमचं मनोगत. तुम्हाला काय आवडलं या नाटकातलं, काय बदलायला हवं होतं किंवा कसला धक्का तुम्हाला जास्त बसला, काय अपेक्षित होतं आणि काय शेवट झाला, ह्याबद्दल तुम्ही जर कोणी बोलू शकलात तर ते आम्हाला आवडेल खूप. तुम्ही दिलेल्या येस, बोलताय आपण? मी माईक आणते. हो, मी आणते.
एक दुसऱ्यांना, नवरा बायकोंना साथ पाहिजे वय झाल्यानंतर, म्हणून हा निर्णय चांगला होता.
धन्यवाद, अजून कोणाला बोलायचंय? आपल्याला बोलायचंय?
मला बोलायचं.
हां, बोला बोला प्लीज, मला आवडेल.
हॅलो, एकदम टॉप मध्ये टॉप, मला मला फार आवडलं.
Thank you, thank you, thank you sir, thank you.
first class केलं.
हो हो, ॲक्च्युली तुम्हाला रडायला आलं हेच आमच्या नाटकाचं खरं यश आहे. Thank you, thank you sir, thank you so much. शांत व्हा प्लीज, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा प्लीज, शांत व्हा प्लीज, शांत व्हा.
नाटक मी बघितलं मी.
आपण बसा, मी पाणी पाणी घ्या, आपण बसा, शांत व्हा. Thank you, thank you, thank you, thank you. आपण दिलेला आपल्याला बोलायचं आहे काही?
नाही, छानच झालं.
Thank you, thank you. बोलायचं आहे? हां, मी आले आले, हो आले.
एक नवीन विषय हाताळला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे हाताळला आहे. मला तर वाटतं याच्यावर एखाद्या ह्या विषयावर पिक्चर काढला तर तो पण खूप नावाजेल. आणि ह्या नाटकाला खूप खूप शुभेच्छा. खूप आवडलं आम्हाला सगळ्यांना आणि आमच्या वृद्धांचं खूप मनोरंजन केलं. खूप खूप आभार आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आम्हाला खूप खूप नाटक आवडलं, छान आवडलं. तुम्हाला तुम्ही चांगले हो.
Thank you.
तुम्ही सगळ्यांनी छानच केलं आणि खूप आवडलं आणि आम्ही खूप भावनाविवश झालो. आम्ही तुमच्यामध्ये आम्हाला बघत होतो आणि तुम्हाला खूप खूप म्हणजे खूप हे मिळो, सगळा उत्कर्ष मिळो.
कसं आहे ना, तुमच्यासारख्या ज्येष्ठांचेच आशीर्वाद आम्हाला हे नाटक पुढे नेण्यासाठी मदत करतील. रडायला आलं तुम्हाला, रडायला आलं म्हणताय, हेच आमच्या नाटकाचं आणि आमच्या अभिनयाचं आम्ही यश समजतो. मनपूर्वक धन्यवाद. मंडळी, पुनश्च आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आमच्या टीमकडून आपले मनपूर्वक धन्यवाद.
ओ ओ ओ मॅडम, मॅडम, त्यांना बोलायचं.
या बघा.
एकंदरीत तुम्ही या नाटकातून हे दाखवलं की कोणताही स्त्री आणि पुरुष हा एकटा जीवन जगू शकत नाही. त्यालाही पुरुषाची आणि पुरुषाला बाईची साथ ही पाहिजेच. हे त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बस, thank you.
Thank you.
पण लोक काय म्हणतील हा आधी आपण विचार करतो. लोक काय म्हणतील हा आधी आपण विचार करतो, आपला विचार नाही करत. आणि मुलांपुढे सगळं थांबावंच लागतं. एकदम बरोबर.
बरोबर, thank you, thank you. हां, सगळ्यांनाच असतात, सगळ्यांनाच असतात.
बरोबर आहे. तुमच्या ह्याच्यामध्ये ना मी सगळं बघत होते ना, मला इतकं रडायला येत होतं.
चालतं चालतं. नाही नाही, शांत व्हा. ते सगळ्यांचं आयुष्य, आपल्या सगळ्यांचं आयुष्य चालतच असतं थोडंफार.
आयुष्य आहे, खरंच आहे आयुष्य. ते आयुष्यात पुढेही जाऊ शकत नाही, थांबू शकत नाही, जगायचं फक्त जगायचं, जसं जे असेल ते हे करायचं बस. त्यांना पण खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन आणि तुम्हाला पण ते दादा
हो हो हो. मी शैलेश सर, शैलेश सर. हो ना, हां, हरकत नाही.
छान काम केलं त्या दादांनी सुद्धा, तुम्ही पण खूप छान, मुलांनी पण छान केलं.
Thank you, thank you, thank you.
भाषण छान होतं.
हां, thank you. ते सगळं श्रेय आमच्या लेखिकेचं आहे. आपण ज्यांना भेटलात आमची लेखिका, त्यांचं सगळं श्रेय त्यांना आहे. त्यांनी अतिशय सुंदर लिखाण केल्यामुळे आम्ही तो एक वेगळा विषय जो आहे तो वेगळा विषय आम्ही तुमच्यासमोर प्रस्तुत करू शकलो. Thank you.
छान काम केलं.
तुम्ही छान काम केलं म्हणतायत त्या.
मला तर असं वाटतं बापरे, हे किती काही झालेलं असं छान होतं का काय असं हे होतं ना. छान केलं सगळ्यांनी, पण
हे तुमच्यासारखे रसिक आणि जाणकार प्रेक्षकच आमच्यातल्या अभिनयाला अधिक उंची देतो. खूप खूप आभार.
प्रसंग तर खूपच छान केला. छान.
आणि आमची सगळी टीम खूप मन लावून काम करते.
छान छान या मला या.
धन्यवाद. खूप खूप आभार. खूप खूप आभार.
नक्की येऊ. धन्यवाद, धन्यवाद.